श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. दत्त जयंतीच्या अगोदर गुरुचरित्र पारायण करतात, स्वामीचरित्र सारामृत पठण करतात, तारक मंत्राची सेवा करतात, तसेच दत्त महाराजांच्या देखील विविध सेवा केल्या जातात, कारण की या काळामध्ये केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं. आता आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. आपण जे काही मेहनत घेत आहोत, कष्ट करत आहोत, त्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा 14 डिसेंबरला शनिवारी दत्त जयंती असणार आहे. आता ही पौर्णिमा तिथी 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. आता दत्त जयंती कधी साजरी करायची असा सर्वांनाच प्रश्न पडला आहे. तर दत्तजन्म हा दुपारी 12 वाजता साजरा केला जातो, त्यामुळे आपण दत्त जयंती ही 15 डिसेंबरला दुपारी साजरी करायची आहे. आणि आपल्याला जर काही उपाय व काही सेवा करायच्या असतील तर ते आपण शनिवारी व रविवारी देखील करू शकता. यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर एक शब्द बोलायचा आहे की ज्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती लगेच पूर्ण होईल. आता कोणता शब्द बोलावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करणे तितकेच गरजेचं आहे. तर आता या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, मूर्ती असेल तर आपण मूर्तीला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता मूर्तीला अभिषेक करत असताना प्रथम आपण आपल्या देवघरामध्ये एक चौरंग मांडायचा आहे, त्यावरती आपण लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच आपण तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा. मग आपण एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा खूप प्रभावी मानला जातो, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही कणकेचा दिवा घ्यावा. आता एक कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. शुद्ध तुपाचा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे.
त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांना अभिषेक करावा. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांना अभिषेक करावा. आता या दिवशी आपण अभिषेक करत असताना श्री सुक्तमचं 16 वेळा व पुरुष सुक्तमचं 16 वेळा पठण करायचं आहे. आता अगदी 16 वेळा पठण करणे शक्य नसेल तर एक एक वेळा पठण केलं तरी पण चालेल. अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि मग तुम्ही अभिषेक देखील घालू शकता. आता अभिषेक करत असताना आपण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक भाव ठेवायचा आहे. तसेच या दिवशी दत्तगुरूंचा जन्मदिवस आहे, त्यामुळे आपण सर्व सेवा मनापासून श्रद्धेने करायची आहे. अगदी घरामध्ये तुमच्या भांडण तंटे झाले असतील, आपले मन नाराज असेल तरी पण आपण सर्व काही टेन्शन एका साईडला ठेवायचं आहे आणि मनापासून श्रद्धेने आपण या दिवशी पूजा करायची आहे. आता अभिषेक करत असताना श्री सुक्तम पुरुष सुक्तम पठण करणे शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप देखील करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ हे आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तसेच थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे तीर्थ शिंपडावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेर जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. अगदी फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटोला तुम्ही चंदन, अष्टगंध लावू शकता. तसेच हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. स्वामी महाराजांना हिना अत्तर हे अत्यंत प्रिय आहे. आता यानंतर जर मूर्ती असेल तर तुम्ही त्यांना नवीन वस्त्र परिधान करू शकता. तसेच या दिवशी त्यांच्या आवडीचा नैवेद्य देखील आपण बनवायचा आहे. दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगा आवडतात, मग आपण घेवड्याच्या शेंगा बनवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल. तसेच स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, मग आपण बेसनाचे लाडू देखील बनवू शकता. आता हे जे काही पदार्थ आहे ते पदार्थ आपण स्वामी महाराजांपुढे, दत्त महाराजांपुढे ठेवायचे आहे. आणि आपल्या इथे जवळपास जिथे पण गोमाता असेल किंवा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला हा पदार्थ नैवेद्यानंतर खायला द्यायचा आहे. तो वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण की आपण नेहमी बघतो की दत्त महाराज असतात, त्यांच्यासोबत 4 कुत्रे देखील असतात. आता हे 4 कुत्रे म्हणजे यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आहेत. आणि जेव्हा आपण दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी जातात तेव्हा ते त्यांच्यासोबत राहतात. तसेच कामधेनू म्हणजेच गाय देखील त्यांच्यासोबत असते. त्यामुळे गोमातेला देखील तुम्ही असा नैवेद्य अर्पण करू शकता. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला वाटत असेल की आपल्या घरामध्ये भांडण तंटे होत असतात, वादविवाद होत असतात, एकमेकांसोबत पटत नाही किंवा अगदी मुलांमध्ये देखील भांडणं होतात किंवा सासू सुनांमध्ये देखील भांडणं होत असतात, तर आता यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. तर आपण काळे मिरे घ्यायचे आहे.
आता काळे मिरे घेताना आपण 7 काळे मिरे घ्यायचे आहे. आता हे 7 काळे मिरे आपल्याला दत्तगुरूंजवळ अर्पण करायचे आहे. आता ते प्रथम आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या मंत्राचा जप करायचाच आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर हे 7 काळे मिरे आपल्याला दत्तगुरूंच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. आता हे काळे मिरे आपण तिथे ठेवत असतो तेव्हा आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे. मग घरामध्ये शांतता नाही किंवा सारखे भांडण तंटे वादविवाद होतात तर त्याबद्दल तुम्ही दत्तगुरूंना सांगावे. आता हे काळे मिरे आपल्याला थोडा वेळ दत्त महाराजांजवळ तसेच राहून द्यायचं आहे. अगदी तुम्ही दिवसभर तिथेच ठेवू शकता किंवा जर सायंकाळी जर उपाय केला असेल तर रात्रभर तिथेच ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर किंवा सायंकाळी जवळपास असणाऱ्या नदी तीरावरती आपल्याला जायचं आहे. काळे मिरे आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. हे पाण्यामध्ये जसे आपण प्रवाहित करतो त्यासोबत आपल्यावरती येणारी सर्व संकटे तसेच घरामध्ये जे काही भांडण तंटे वादविवाद होतात तर ते पूर्णतः दूर होतात. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तसेच या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबर काही शब्द बोलायचे आहे की ज्यामुळे आपली इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तर यासाठी आपण अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता तुम्ही सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यावर देवापुढे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो नसेल तरी पण तुम्ही हा मंत्र जप करू शकता. तर आपल्याला ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी सकाळी उठल्याबरोबर करू शकता किंवा उठल्यावरती जर शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा मंत्र जप केला तरी पण चालेल. हे शब्द आपल्याला म्हणायचे आहे. आता हा मंत्र जप म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगावी. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, मुलांना वाईट संगत लागलेली आहे किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण दत्त महाराजांना सांगावे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. उलट आपण जेव्हा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र म्हणत असतो तेव्हा तो मंत्र आपण घरामध्ये मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील देखील नकारात्मकता दूर होईल. अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.